मास्तर नाही ते असं यांना अगदी कपड्याला आटल्या पिट्या मारून टोपी नसते नस तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही वय नाही अशा आटल्या पिट्या घालू अरे ठीक आहे मी तुम माझं वय नसेल शिकवायचं पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही अरे लहान बाळाकडून पण शिकायचं असतं ते असं नका सांगू आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वारे करता एक दहा एक वर्ष वारे करतायत पहिल्यांदा आपली भेट झाली मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचा ऐकलं असेल त्यांचं कसं लागलं तर ती वेगळी गोष्ट आहे माझं काय तुम्ही ऐकणार पण म्हणतात की म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या ते एम पी सी पास झालं तर त्यांनी कसं पलटवार केला अरे मग आता लॉटांवर घालू का पुष्पगुप्त येऊ त्या तुमच्या सारखी बघून मिरवणूक काढू का मिरवणूक काढू वाजेबा अरे ते दिल्या धन्यवाद म्हटलं मग एमपीसी वाल धन्यवाद म्हणतो काय झालेलं मग काय म्हणतो माझे बुधर तर बारीक पेले काय गेले हे पण कळत आहे शब्दाचा जादूबार म्हणता टाकायला सांगा अरे ह्या शक्तीपुर्या ते किल्ल्यापुरता शक्तीपुराव आणि ह्या दुर्दावल्या सगळ्या ह्या थेम मनोरंजन चा बादशाव ह्याव ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे असं पाहायला लावणार काय शब्दानंद जाधवगर पण मान लावला हो मी सांगणार आहे पहिला अव मी जर जादूगर असेल तर पुल पांडे कोण बाबासाहेब आंबेडकर कोण एवढी ग्रंथ संपता केली अण्णाभाऊ कोण म्हण हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शब्दानंद जादूगर मी किती वेळा सांगितलं हे आपल्या गमतीच्या भाग म्हणून आपण करतोय मी सांगणार आहे हे नाही तुम्ही ऐकलं आजे बुवा बघा मी तातम्य ठेवून मांडून कार्यक्रम करणार आहे बदा मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावं आहे असं सगळं म्हणाले काय नसलं की असलं सगळं आहे हे वेळ काहीतरी आपला आनंद व्हायचं व ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल स्वतः चुटपाट चुटकून टोकन स्टार असं किती जणांचं स्टार फिरलेला आहे तुमचं वर फुरलेत आता पहिली वारी कुठे आवर्जा तर मी उचले काली वाढवून तर शिपडतात आणि चिता करतात बघा भाजीपाला तसा मुळेची भाजी भाजी व्हायशी व्हायची आपण थोडीशी केलेली आहे तुम्ही तातम्य बाळू बोल आपण तातम्य बाळू बारीक करणार पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर घ्या अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहितीये काय म्हशीच्या पोरग्याला म्हशी केडको बोलते तू जो करते उसको चिडको बोलते अरे म्हशीला असतो त्याला रेडक बोलता आणि शक्ती तुझ्या घालत नाही त्याला बोडक अरे हिसक नाही नाही यावय नाऊ अ कमरच लागतील घालतील हे एकदा झाले ना लग्न एकदा जाणाऱ्या यांना कमरच दात आणि दात काढून टाकतील असं कोणाचं म्हणजे होऊ नका पडून घेऊचा एक हे गाणं आपलं आलोय तो गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच नाही गाणं पहिले घ्यावं नका तुम्ही गाणं सोडतो कडे तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो काय माथ्या असं दाखवणार प्रचंड ज्ञान आणि बाजूने कॅश गेलेलं सगळे आणि गवडीची चाल देतो आणि हिंदी गाणं बोलून दाखवलं आणि त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं बायकोला लुगडं आणलं आणि पोलक कोण आणणार हो असं करणार बायकोला लुगडं लुग आणलं पोलक आणायचं असतं आपण चाल दिली की त्याला तो भाग घ्यायचा असतो आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही अरे माझं वय नसून पण तुझं वय आहे पहिल्यावर एक बोलले मला आणि वर सांगतात सर बोललो आणि हातात अशी यांची भाषा उचलून धरते आलो पैस हा मान राखून मी बारीकर्यंत एकही अहो शब्द नाही पश्चिम विभाग उद्याच्या गौरी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली राजू महाडिक माउली उद्योजक सुरेश चाचे तुषार पवार माऊली आणि जयवंत जयवंत भाऊ अण्णा मला कळत नाही कृपया सांगा पाचशे रुपयाचे पाशी धन्यवाद टीव पिऊ करते उचलूनच किती पडपड भाडे असं हे पळू असं हे पळू ना भाडे

त्यानंतर यांचा किती आहे किती आज्ञान आहे गण मी शास्त्रात राहिला गोराखाचा गण गोराखाचा गण त्यांच्या आजूबाजूला लेख ज्ञानी आहे लय त्याने ते ज्ञान आज कळलं ह्याच खाऊन आणलं काहीतरी चाल कठी लांबरोबर आहे तिघा सेम टू सेम चाल दिली उद्या उदय मी नाही सगळ्यांना ऐका आणि तरी पण आता करणार का आणि हिंदी चाल देऊन त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार तुमचं काय वय नाही मला शिकवायचं नाही शिकवत असं जाणांनी जावा गण शासना दिला कुठला काठी घुंडाणी घेऊन या झाला पुणा की माझा केणेरा या चालीत तुम्ही शासनातल द्यायला पाहिजे याला म्हणतात अक्कल आणि म्हशीच्या पोरगेला बोलतात रेडको सख्या बोडको वाक्या बोडको विस्फोद ते शाही टांगा पलटी घोडाभरा ठेसक्या थक्कावर चांगल्या पलटी लापत भेंडी सापे बोलते आपण उदाहरण देऊ अरे पास्टर बोलायच नाही तरी पण बोलायचं घ्या आता अरे घोळ घोळ खुकऱ्याची गाडी आली अरे कितीही केला लपंडावर तुमचं वय शिकवायचं नाही अरे नसून घे तुम्ही शिका हे आट्या पहिल्या काढा काय आहे काय समाजाचं काय माहिती तुम्ही कितीही बनाव दादा खोटा आवा फ हा मग आजारा बिजाला बोलत नाही फसवा ज्याला हा फसआ समय समो रंग पुन ना नपरी पैसे वाजे बो तुम्हाला काही ज्ञान शिकवायला मी मोठा नाही सांभाळा ते पैसे सळसकरांचा लाडका बाकी ला पुन्हा करांना दोन शेत रुपयाचा धन्यवाद सळसकरांनो आता माझी दोन गाणी बघते तर वाजे बो आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला एक नंबर विनंती आहे की कृपया एक तर त्याच्यात अटी वाढवा प्रश्नाचे बाजव सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका शक्ती तुरा दोन तीन तासाचा होऊन जातो आपण गरीबाची पोरं तुम्ही काय मी काय आपल्याला संसार असतो आपल्याला मुलं बाळा असतात हे वार सांगितलंय झाला तर नाच नाही तर नाशा याला आपली बाळ आहे ही माझी लहान लहान पोरं आहेत इथं लहान लहान पोरं आमची पण आहेत आपण एक चांगला संसाराचा पायडा घालूया आज तुम्ही बारी तारतम्य माळे बाळगून केलं आगाऊ शकतं नाही बायकोचं एकवान लागलं मी जर बोललो पण आपण परमायेश लोक थांबले चांगलं देऊया चांगलं परमायेश मागची उदारी माडी पावली का सांगा मा हो सरकारा तुला सांगा हो सरकारा माझ्या बहिणींना सांगतो आपल्याकडे मोबाईल असतो गुगल जी पे असतो कुणी पण आपले मिस्टर मैत्री पंधरे तुझं ना मैत्री मैत्री पंधरे बहिणीकडून रुपयाचा पार्थोशी तर हे ऑनलाईन फसायचं नाही नवऱ्याला न ना सांगता कोणी मेसेज पाठवला दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आले परत त्याच्यात दोन पाठवा काय नाही पाठवता पहिला ना नवऱ्याला फोन करायचा आवं पैसा मागताय दे काय नाही द्यायचं एक रुपया द्यायचा नाही रमी सर्कल फमी सर्कल काय नसतं कोण एक रुपया देत नाही फिपटचा अहो बारा रुपये तिकीट असलं फक्त दोन रुपये कंडक्टर खाली उतरवतो दोन रुपयाचा पण विषय त्याच्यामुळे फसायचा नाही आपण कष्ट करेल शब्द ऐकून घ्या तू फसायचं नाही माझे बोवा मी तुम्हाला शिकवत नाही पण शाहीर हा ज्याप्रमाणे मग अशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजाचा आरसा असतो मग तुमचं हे जावय दुवय म्हणण्याच्या एखाद्या समाज बरोबर गाणं द्यायला पाहिजे तो पण स्टार ये आट्या बिट्यावरती देऊ काय घातले हा यांची आटीवरून कायमची आता लक्षात राहायची आमिष लागत नाही ऑनलाईनच्या दुनियेत ऑनलाईन जदूबिेत दादा वाढलेबो ऑनलाईन येत दादा वाढले शब्द आमचे गायलेले आहेत संत दोआने विरळ निघू न घे द्या वय आई बापाला फसवून कोळी न जाऊ नका का आशा न सॉरी पद शाहीर भाजे आरतीला या आमच्या मी आज खूप दिवस म्हणन म्हणेन म्हटलं होतं त्या कोकणी पोरांसाठी पहिल्यांदा भांडारा माझ्यावर वाद झाले होते तरी पण आपण ते घेतले माझ्या युट्युबर्स पोरांचे आभार मानायचे राहून दाखवत सर्व युट्यूबर्सना मानाचा मुजरा आणि तुमचे लाख आभार चांगला चांगला आपल्या दाखवा कोकणला दा, म्हणजे आपली कला दाखवा काय राहुल प्रकाश घाणेकर यांकडून या कार्यक्रमासाठी दर्शकांचं पार्गदर्शक आरतीला सुरुवात करूया वाजेबाऊ आले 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 उंद्रावरी निर्मिकारी सुंदरगडाची मूर्तीगडा ओवाळूया देवी वाळवती माझवी ला वाळवारती आदिष्ट देवी वाळूवारी गाडे मसालाव वाळो आरती रंगाजेला मारोवारती गाणे मसाला वाळवारती रंगाजेलाव वाळव लगीच्या गुरु नवो गुरु गुरु